नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की अरुंधती आणि अनिरुद्ध, यश, अभि, अनघा आणि आरोही सगळे फिरायला बाहेर गेलेले असतात मस्तपैकी एन्जॉय करण्यासाठी. मग तिथे बोलत बसलेले असतात. मग अनिरुद्ध विचारतो की काय रे यश, काय करणार आहे पुढे? आरोही म्हणजे तिला घरी बसू नको असं सांग, काहीतरी करायला सांग, म्हणजे आमचा सगळा सपोर्ट असेल. मग यश म्हणतो की हाच सपोर्ट आईला केला असता तर आज चित्र वेगळंच असतं. मग इकडे सगळेजण छान वाटलं हा, संजनासमोर मुद्दाम बोलत असतात, छान वाटलं हा आज आईबाबांसोबत बाहेर जाऊन. मग संजनाला खूप राग आलेला असतो. मग ती म्हणते की छान, तिला राग आलेला असतो. मग अरुंधती अनिरुद्धसाठी छान आल्याचा चहा करून दिलेली असते, तो ती संजनाला सांगितलेला असतो. संजना म्हणते की जा तू तू तुझ्या त्या अरुंधतीला सांग जा म्हणते. मग तितक्यात अरुंधती करूनच दिलेली असते. मग येणाऱ्या भागात काय घडेल त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.